का रे बाळा, हाताच बसलास? निकाल लागला ना व? निकाल लागला तात्या, परत 2 मार्कानं राहिलं, सापसिडीच्या खेळासारखं परत शून्यावर. असू दे, तू हिंमत नको हारूस, मी आहे ना मग तुझ्यासोबत. तात्या, गावातले लोक माझ्याबरोबर तुमची पण चेष्टा करायलेत, पारावर बसून हसाय बी लागलेत. ऐक पोरा, ज्या पारावर बसून लोक तुझ्या अपयशाची चर्चा करतात ना, त्याच पारावर आपण यशाचा गुलाल उधळायचा हे लक्षात ठेव. तात्या, एक दिवस असं वाटतं की तुमच्यासोबत शेतात राबावं. तुमचे कष्ट आणि हाल अपेक्षा सहनच होत नाहीत बघा. आताच्या नव्या पिढीला असलं कुटाड काम करणं नसतं जमत. तू आपलं अभ्यासाकडे लक्ष दे. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, स्पर्धा परीक्षेत येणाऱ्या सगळ्या मुलाची अवस्था ही सापसिडीसारखी असते. परीक्षेच्या चक्रव्यूहमध्ये पडल्यानंतर ते भेदूनच बाहेर पडायचं हे लक्षात असू दे. आणि बाहेर पडणं खूप अवघड असतं बघ. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, लोक हसतील, हे सगळं डोसक्यात विचार आणून आपला स्वतःचा आत्मविश्वास आहे ना, ते खचवायचं नाही. या चक्रव्यूहमधून यशस्वी होऊनच बाहेर पडायचं हे लक्षात असू दे. तात्या, तुमच्या शब्दाने बळ दिलं बरं का. मी पण हे चक्रव्यूह भेदणार आणि यशस्वी होणार.